माल देश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरंच काही धुळे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा संघ व शिक्षक भारती संघटनेच्या प्रलंबित मागण्यांसाठी एक धरणे आंदोलन करण्यात आले यावेळी आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली सदर आंदोलन धुळे येथील जेल रोड क्युमाइन क्लबच्या प्रांगणात करण्यात आले होते शिक्षक भरती पवित्र पोर्टलद्वारे वर्षातून दोनदा भरती करावी राज्यातील शिक्षकेतर कर्मचारी पदभरतीबाबत शिक्षक संचालक यांनी काढलेलं पत्र रद्द करून पदभरतीस मान्यता द्यावी यासह वेतनेतर अनुदान सातव्या वेतन आयोगाच्या वेतनावर मिळावी अशा प्रलंबित मागण्यांसाठी मुख्याध्यापक संघाच्या वतीनं दिवसीय धरणे आंदोलन करत जोरदार निदर्शने करण्यात आली यावेळी मोठ्या संख्येने माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे पदाधिकारी शिक्षक उपस्थित होते दोन हजार चोवीस चाल्य पाटील अध्यक्ष धुळे जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ आज संपूर्ण महाराष्ट्र मध्ये मुख्याध्यापक संघ महामंडळाच्या वतीने राज्यभर काढले आंदोलन आहे आणि या सर्व आंदोलनाच्या मागे आमच्या चार प्रमुख मागण्या आहेत याच्यामध्ये मराठी शाळांची आज अवस्था झालेली की आज मराठी शाळा शेवटचा घटका मोजतायत आणि शासनाच्या जाच गाठीमुळे शिक्षक भरती होत नाही शिक्षक कर्मचारी भरती होत नाही याच्यामध्ये सर्वात मुख्य अडचण आणि पहिली जी मागणी आमची आहे की अगदी पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा चा जो काही शिक्षक तर शिक्षक आणि शिक्षक कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये जे काही संसा मान्य सुधारित शासन निर्णय शासन निर्णय घेतलेला आहे तर तो रद्द झाला पाहिजे कारण ती आज जर विद्यार्थी संख्या असेल तर त्या वर्गाला शिक्षक मिळणार आहे शून्य शिक्षक मिळणार आहे याच्यामुळे डोंगराळ भाग असेल अतिदुर्गम भाग असेल किंवा आदिवासी भाग असेल अल्पसंख्याक शाळा असतील तिथे मात्र शिक्षकांना अभावी तो वर्ग विद्यार्थी संख्या अभावी तो बंद पडणार आहे आणि म्हणजे पर्यायी शाळा बंद पडणार आहे अशा अनेक शाळा बंद पडणार आहे दुसरी जी आमची मागणी ती अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी आपल्या राज्याचे शिक्षण संचालक यांनी एक पत्र काढलेले की शिक्षक शिक्षकेत कर्मचारी ग्रंथपाल असेल प्रयोगशाळा सहाय्यक असेल लिपिक संवर्गाची भरती यापुढे करता येणार नाही ना शालेय बंदी दिलेली आणि चतुर्श्रेणी कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये तर अकरा डिसेंबर दोन हजार वीस ला एक शासन निर्णय झाला आणि त्याच्यामध्ये आता कायमस्वरूपी चतुर्श्रेणी कर्मचारी म्हणजे शिपाई हा वेतन श्रेणीवर लावला जाणार नाही तो जनावर लावला जाईल अशा ज्या काही जाच काटी त्या रद्द झाल्या पाहिजे पवित्र पोर्टलद्वारे शिक्षकांची भरती दोनदा झालीच पाहिजे मुद्दा आमचा की जे काही इतर का अनुदान शाळांना संस्थांना मिळत होत तर ते सातव्या प्रमाणे नियमित मिळालं पाहिजे आणि सर्वात महत्वाची आमची मागणी की एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी ते आमच्या टप्पा अनुदानावर काही शिक्षक शिक्षक कर्मचारी होते अनुदान शिक्षक शिक्षक कर्मचारी होते त्यांची नियुक्ती एका विनानंद असो औषधानंद नेता असो यांना जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या च्या जो काही टप्पा वाढ अनुदानाचा आदेश झाला होता त्या संदर्भात परवा शासनाने जाहीर केलेले तर त्वरित त्या पद्धतीने पुढच्या टप्प्यात अनुदान सर्व महाराष्ट्रातल्या शाळांना मिळावं अशी मागणी आमची आहे त्यासाठी आजचंही सर्व आंदोलन आहे धन्यवाद